आपण घरी कित्येक वेळा इडली, डोसा, सांबार हे असे साऊथ इंडियन पदार्थ बनवत असतो, पण त्या लोकांची जी मेन टेस्ट असते ती काही येत नाही. तर आज आपण अगदी साऊथ इंडियन लोकांची खरीखुरी रेसिपी बघणार आहोत. इनो किंवा सोडा न घालता अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली आणि त्यासोबत साऊथ इंडियन टेस्टचं सांबार, अगदी परफेक्ट रेसिपी आहे. माझ्यागत तुम्हीसुद्धा बाहेर राहत असाल आणि तुमच्याकडे जर काही इडलीचं भांडं नसेल, तुम्ही या पद्धतीने थट्टे इडली बनवू शकता आणि मस्तपैकी इडली सांबार एन्जॉय करू शकता. परफेक्ट टेस्ट येण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघू शकता 2 कप मी तांदूळ घेतलेले आहेत, जे रेशनिंगचे असतात ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत एक 3 ते 4 वेळा, पूर्ण त्याचं पांढरं पाणी निघून जाईपर्यंत. त्यानंतर भरपूर असं पाणी घालून आपल्याला एक 3 ते 4 तासासाठी हे तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. आपण 2 कप तांदूळ घेतलेले होते, त्यासाठी मी 1 कप उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने. याच्यामध्ये पाव चमचे मेथीदाणे टाकलेले आहेत. मेथीदाणे फक्त पाव चमचा ॲड करायचे आहेत, जास्त झाले तर आपली इडली कडवट लागू शकते. 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर डाळीमध्ये पुन्हा पाणी घालून डाळ आणि तांदूळ दोन्ही आपल्याला 3 ते 4 तासासाठी भिजवून घ्यायचे आहे. इथे बघू शकता 3 ते 4 तासानंतर व्यवस्थित असं भिजलेलं आहे. यातलं पाणी काढून आपण घेणार आहोत. इथे बघू शकता परफेक्ट असा आपला तांदूळही भिजलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं, आपण ज्यावेळी तांदूळ बारीक करणार आहोत त्यावेळी जे तांदळाचं पाणी असतं ते घालायचं नाही, दुसरं पाणी घालायचं आहे आणि भरडसर अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत, अजिबात स्मूथसुद्धा पेस्ट नको किंवा जास्त भरडसरसुद्धा नको. एकदा पल्स मोडवरती एकदा मिक्सर चालू बंद चालू बंद करत आणि पूर्ण मिश्रण चमच्याने फिरवून जर का या पद्धतीने व्यवस्थित तांदळाचं मिश्रण बारीक केलं तर ही इडली व्यवस्थित फुगते. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. व्यवस्थित तांदळाचं मिश्रण बारीक केलं तरच आपली इडली मस्त स्पॉन्जी अशी होते. सगळे तांदूळ आपण याच पद्धतीने वाटून घेतलेले आहेत आणि इथे बघू शकता डाळही मी वाटून घेतलेली आहे. डाळीचं मात्र पेस्ट करताना एकदम स्मूथ अशी पेस्ट करायची आहे, अजिबात भरडसर करायची नाही आहे. तांदळाची पेस्ट ही भरडसर करायची आहे थोडीशी आणि डाळीची पेस्ट आहे ती एकदम स्मूथ करायची आहे. डाळ आणि तांदूळ मिक्सरला बारीक करत असताना गरजेनुसार थोडं थोडे पाणी ॲड करायचं आहे. सगळं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हाताने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अगदी व्यवस्थित फेटायचं आहे एकाच डिरेक्शनमध्ये, म्हणजे तुमचं हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि फ्लफीसुद्धा होतं. बघू शकता इथं कन्सिस्टन्सी अगदी या कन्सिस्टन्सीचं हवं आहे, जास्त पातळही नको किंवा जास्त घट्टही नको, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. इथे बघू शकता एक मी असा पसरट डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मध्यभागी असा पेला ठेवलेला आहे आणि बाजूने हे सगळं मिश्रण ओतून दिलेलं आहे. या पद्धतीने मिश्रण खूप मस्त फुलतं. सगळं मिश्रण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि झाकण लावून आपल्याला रात्रभरासाठी फर्मेंट करून घ्यायचं आहे. चला तर मग आता आपण सांबारची रेसिपी बघूया. इथे बघू शकता एक भोपळा घेतलेला आहे, यातला मी फक्त अर्धा भाग साल काढून कट करून घेतलेला आहे. असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने जसे आपण बटाट्याचे पीस करतो तसे. हे सगळं साहित्य आपण कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहोत. चला तर मग सांगते तुम्हाला काय काय घेतलेलं आहे. इथे एक वाटी मूग डाळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी अर्धी वाटी आपल्याला तूर डाळ घ्यायची आहे, 2 चमचे उडीद डाळ घालायची आहे. उडीद डाळीने अगदी परफेक्ट टेस्ट येते. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 वाटी बटाटा घालणार आहोत चिरलेला, 1 वाटी जे आपण भोपळा घेतलेला होता चिरून तो घालायचा आहे. पाणी टाकून सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे शिजण्यासाठी. पाव चमचा हळद टाकायची आहे. इथे बघू शकता हिंग टाकलेला आहे. त्यानंतर हे जे अशी चिंच असते ते चिंचेचे 2 जे बुटकं असतात ते टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून एकदम गाळ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर मॅशरने सगळं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित सगळं मॅश करून घ्यायचं आहे गरम असतानाच, म्हणजे व्यवस्थित भाज्या आपल्या मॅश होतात. चला आता फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्ता याची कडकडीत फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत 1 चमचा आणि 1 चमचा आपण सांबार मसाला घातलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्हाला एखादी हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये कट करून टाकू शकता. त्यानंतर आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेलं होतं डाळ, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत. व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर का घट्टसर हवं असेल तर असंही ठेवू शकता किंवा जर का थोडंसं पाणी ॲड करायचं असेल तर याच्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. गरम पाणी घालायचं, गार पाण्याने आपली चव जाते सांबारची. त्यानंतरून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित उकळून द्यायचं आहे सांबार. मस्तपैकी आपलं परफेक्ट साऊथ इंडियन स्टाईलचं सांबार तयार आहे. चला आता इडलीचं पीठ बघूया आपलं किती मस्तपैकी फर्मेंट झालेलं आहे. बघू शकता हे जे इडलीचं बॅटर आहे ते थोडं खाली होतं, फुगून वर आलेलं आहे. पेला काढण्याच्या अंदाजावरून तुम्हाला कळत असेल किती मस्तपैकी आपलं बॅटर आहे ते फर्मेंट झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्हाला जवळून दाखवते अगदी मी किती मस्त असं एकदम असं सॉफ्ट सॉफ्ट आणि फ्लफी असं आपलं बॅटर झालेलं आहे. मस्त स्पंजी झालेलं आहे. इथे बघू शकता जर का तुम्ही गरमीमध्ये इडली बनवत असाल तर 2 ते 3 तासासाठी सुरुवातीला डाळ भिजवून घ्यायची तांदूळ आणि त्यानंतर मग मिक्सरला बारीक करून रात्रभरासाठी फर्मेंट करायचं. जर का थंडीमध्ये बनवत असाल तर मात्र काय करायचं, सकाळी 7 वाजता आपण तांदूळ भिजत घालायचे, तांदूळ आणि डाळ, आणि सायंकाळी 4 वाजता वाटून पूर्ण रात्रभरासाठी फर्मेंट करून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी इडली बनवायची. तुम्हाला सोडा वगैरे टाकायची अजिबात आवश्यकता नाही आहे. बघू शकता किती मस्तपैकी फ्लफी बॅटर झालेला आहे. मीठ टाकून व्यवस्थित थोडंसं हलवून घेतलेलं आहे. या पद्धतीने एक मी डिश घेतलेली आहे किंवा तुम्ही प्लेट म्हणू शकता, डब्याचं वगैरे झाकण असतं ते घेतलं तरीही चालेल. पूर्ण तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. इथे मी बॅटर घालून घेणार आहे. आपलं जे इडलीचं आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर काही इडलीचं भांडं असेल तर इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा घालून घेऊ शकता. थोडंसं एकदम हलक्या हाताने टॅप करायचं आहे. तोपर्यंत मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पातेल्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे आपलं, त्याच्यावरती या पद्धतीची एक जी चाळण असते वडी उकडायची ती ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे आणि वरतून पॅक असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपली इडली स्टीम होण्यासाठी फक्त 5 ते 6 मिनिटाचा वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही, कारण आपण सिंगल प्लेट स्टीम करून घेणार आहोत. या पद्धतीने चाकूने चेक करून घ्यायचं आहे की पूर्ण स्टीम झाली का नाही. क्लीन चाकू आलेला आहे म्हणजे आपली इडली पूर्ण स्टीम झालेली आहे. थंड करून घ्यायची आहे.
आणि चाकूने या पद्धतीने कडनं आपल्याला बाजू सोडवून घ्यायच्या आहेत. आपण तेल लावलेलं होतं त्याच्यामुळे पटकन निघते इडली, जराही जास्तीचा वेळ लागत नाही. थोडंसं कडेने सैलसर करून घ्यायचं आहे आणि इडली पलटी करून घ्यायची आहे. मस्तपैकी आपली मऊ जाळीदार अशी लुसलुसीत इडली तयार आहे. या पद्धतीने जर का तुम्ही उन्हाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये इडलीचं पीठ तयार केलं तर अगदी परफेक्ट अशी इडली स्पॉन्जी होते. थंडीमध्ये सुद्धा इडली सोडा वगैरे इनो न घालता परफेक्ट मऊ लुसलुशीत अशी स्पॉन्जी इडली होते आणि उन्हाळ्यामध्ये पीठसुद्धा आंबत नाही. बघू शकता किती मस्तपैकी अशी जाळी सुटलेली आहे इडलीला. एकदम मऊ लुसलुशीत अशी जाळीदार इडली तयार आहे आपली बनवून. एकदा नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, आपली रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी माझ्याकडून पाहायच्या आहेत तेही कमेंट करून सांगा. तर मग पुन्हा भेटूयात अशाच मऊ लुसलुशीत खमंग आणि ऑथेंटिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त मस्त खात राहा. धन्यवाद.